श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, काही काही वेळेला मला फोन वगैरे येतात किंवा मेसेज पण येतात, फोनवर फोन तर बरेच वेळा येतात. असा प्रश्न असतो बऱ्याच जणांचा की ताई आमची आर्थिक परिस्थिती खूप नाजूक आहे. कधी कधी असं होतं की आम्हाला खायला पण राहत नाही किंवा आजचं झालं तर उद्या काय खाणार हा प्रश्न असतो. तर कधी कधी खूप असे म्हणजे खाण्यात खूपच असे आमची आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे. तर अशा वेळेला बघा आपल्याकडे एक स्तोत्र आहे, खूप पॉवरफुल सेवा आहे. आपण जे श्रीयंत्रावरचे सांगतोय किंवा स्त्रीसूक्त पुरुषसूक्त त्या मंत्र सांगतोय जे काय आहे ते आर्थिक प्रगतीसाठी आपल्या काही सेवा आहे, परंतु त्याच्यामध्ये आणखी आपल्याला एक स्तोत्र ॲड करायचं आहे. त्यात सेवा करायचीच आहे, पण त्याच्यामध्ये हे स्तोत्र ॲड करायचे. हे स्तोत्र सुद्धा अतिशय प्रभावी आहे. हे जर आपण केलं ना, रोज केलं ना, तर आपल्याला याच्याने सुद्धा खूप काही लवकर फरक पडू शकतो आणि खूप फरक पडू शकतो. त्यानंतर आपल्या पूर्ण ते चाळीस दिवस एकशे आठ दिवस स्तोत्र वाचायचं आहे. त्यानंतर आपल्या परिस्थितीनुसार आपण म्हणजे आपली किती हलाखीची परिस्थिती आहे त्याच्यानुसार करायचं. जर आपण एकशे आठ दिवस केलं तर आपल्याला कायमस्वरूपी त्याचा हे राहील. आणि त्यानंतर रोज एक वेळा म्हणायचं, रोज एकशे आठ दिवस आपल्याला रोज अकरा वेळा बोला, नंतर एक वेळा बोला, तर तुम्हाला त्याचा इतका फरक पडेल, इतका प्रभाव पडेल की तुमच्या म्हणजे परिस्थिती ते एकशे आठ दिवसात तुमची बरीच परिस्थिती सुधारलेली असेल. तर तुम्ही बघा ते स्तोत्र वाचा. तर त्या स्तोत्राचं नाव आहे कनकधारा स्तोत्र आहे. खूप मोठं नाही आहे, ते छोटंच आहे, परंतु ते मला असं वाटतं नित्यसेवेत नाही आहे ते, ते तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. मी गुगलवरच बघितलेलं होतं ते. जसं काही नित्यसेवेमध्ये बहुतेक ते स्तोत्र नाही आहे मला वाटतं, कनकधारा स्तोत्र नाहीये, नित्यसेवेत नाहीये ते, तुम्हाला ह्याच्यावरच मिळून जाईल. गुगलला आहे ते, गुगललाच बघितलेलं मी. तर ते स्तोत्र तुम्ही कनकधारा स्तोत्र आहे ना, हे करून घ्या, त्याचा फोटो डाउनलोड करून घ्या किंवा तुम्ही त्याचा फोटोचा स्क्रीनशॉट काढा आणि त्याची प्रिंट काढून घ्या. आणि ते स्तोत्र आपण रोज अकरा वेळा म्हणा, एकशे आठ दिवस, चाळीस दिवस, एकशे किंवा एकशे आठ दिवस, त्यानंतर रोज एक वेळा बोला. बघा तुमची आर्थिक परिस्थिती एकशे आठ दिवस जर तुम्ही बोलले ना रोज अकरा वेळा, तर तुमची खूप पटीने सुधारलेली असेल. तुमचा काही बिझनेस असेल, छोटा जरी बिझनेस असेल तुमचा, की तो अगदी डब घायला गेलेला बिझनेस आहे, तो आता सुद्धा कसा आपला होणार, तर बरेच वेळेला चिंता होती. तर हा जरी बिझनेस तर हा तुमचा तोच बिझनेस सुद्धा तुमचा तो वाढेल, प्रगती होईल आणि तुमची सुद्धा आर्थिक म्हणजे त्याचे बिझनेस चांगला चालला की तुमचे आर्थिक बरेचसे प्रश्न सुटतात. तर असे तुम्ही बघा हे स्तोत्राचं पठण करा, खूप छान असं स्तोत्र आहे. आणि ह्याला जास्त काही दिवस लाग जास्त काही वेळ लागणार नाही, फक्त वाचन होईपर्यंत थोडासा म्हणजे सॉरी पाठ होईपर्यंत थोडा वेळ लागतो किंवा शब्द तोंडात बसायला थोडा वेळ लागतो, एक दोन तीन दिवसामध्ये तुमचे ते शब्द तोंडात बसेल. मग तुमचे पाठ झालं की शब्द पण तोंडात सारखे आपलं काय मागचं वाचायला लागलं का पुढचा शब्द आपल्याला लगेच येतो तोंडात. म्हणजे एकदा पाठ होऊन गेला किंवा शब्द तोंडात बसले का मग नंतर काय एवढा वेळ लागत नाही, पंधरा मिनिटात होऊन जाईल तुमचं. नंतर सुरुवातीला तुम्हाला थोडा अर्धा तास लागू शकतो त्याला, कारण की शब्दांचा आपले तोंडात बसलेले नसल्यामुळे. परंतु हे जे स्तोत्र आहे ना, हे स्तोत्र तुम्ही नक्की वाचन करा. स्तोत्राचं नाव आहे कनकधारा स्तोत्र, ते करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अकरा वेळा सॉरी अकरा वेळा कनकधारा स्तोत्र करायचे, सोळा वेळा श्रीसूक्त, एक वेळा फलश्रुती करायची आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, नवार्ण मंत्र, गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्र ह्या एक एक ह्या मंत्राचे एक एक माळ जप करायचे. नित्यसेवा आपल्याला कंपल्सरी करायची, कारण की काय होतं आपण काय करतो आता हे जे सांगतो आपण हे सगळं करतो परंतु नित्यसेवा करत नाही. तर आपल्याला नित्यसेवा सुद्धा कंपल्सरी करायची आहे. नित्यसेवा करूनच मग ह्या सेवा करायची, किंवा तुम्ही ह्या सेवा अगोदर करून नित्यसेवा नंतरही करू शकता. नित्यसेवेला काय असं वेळेचं बंधन नाहीये, ह्या सेवेला आहे मात्र हे सकाळी किंवा संध्याकाळी एकच टाइम करायचं. म्हणजे आज तुम्ही सकाळी करत असाल तर रोज सकाळी करा, संध्याकाळी करत असेल तर संध्याकाळी करा. पाच दहा मिनिटाचा अर्धा तासाचा इकडे तिकडे फेरफार झाला तर काही फरक नाही पडत, पण आज सकाळी केलं उद्या संध्याकाळी केलं असं नका करू. शक्यतो एकच वेळ ठेवा, म्हणजे ते तुमची सेवा जरा पॉवरफुल राहते आणि तुम्हाला त्याचं जरा महत्त्व पण कळतं. तर ह्या गोष्टी आहे, ते ह्या गोष्टी नक्की करा, तुम्ही अनुभव घ्या. चाळीस दिवस एक एकशे आठ दिवस सेवा करून नक्की अनुभव घ्या. असो झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.